श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व स्वामी सेवेकरांना स्वामी माऊली आणि मी या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला स्वामींच्या मठात मुलांना का न्यावे ह्याविषयी सांगणार आहे. मठात जाण्याचे फायदे काय आहेत, तर चला आपण ते आता जाणून घेऊया. मठामध्ये आपण जेव्हा जातो, अनेक भक्त स्वामींच्या पूजेसाठी येतात, त्यामुळे सामूहिक धर्म आचरणाची शिस्त मुलांना आपल्या लागते. दुसरं, मठात अनेक भक्त मनोभावे स्वामींचे नामस्मरण जपन करत असतात, त्यामुळे आपल्या मुलांना नामस्मरणाचे जपाचे महत्त्व कळते आणि त्यांची आवडही आपल्या मुलांना होते. तिसरं, स्वामींच्या मठात अनेक भक्त रांगेत उभे राहून आरामात शिस्तीत स्वामींचे दर्शन घेतात. विशेषतः प्रत्येक मठात गुरुवारी गर्दी असते, त्यामुळे आपल्या मुलांमध्ये रांगेत उभे राहून स्वामींचे दर्शन घेताना संयम येतो आणि शिस्त लागते. चौथं, मठातील शुद्ध लहरी मुलांना मिळतील. पाचवं, अतिशय आत्मीयतेने स्वामी भक्त त्यांची उपासना प्रत्येक मठात करत असतात, त्यामुळे आपल्या मुलांमध्ये स्वामी उपासनेची गोडी निर्माण होत असते, स्वामीबद्दल प्रेम उत्पन्न होत असते. सहावं, मठातील भक्तिभावाकडे मुलांचे लक्ष असते, त्यामुळे स्वामींच्या सेवेचे अनुकरण करायला मुलांना शिकवले जाते आणि आपोआप आपले मुलं शिकतात. सातवं, प्रत्येक स्वामींच्या मठात स्वच्छता असतेच ही, निर्माल्य वेळोवेळी काढले जाते, पादुकांवरील फुले काढली जातात, स्वामींना कोणी फुले अर्पण करतात, कोणी उदबत्त्या दाखवते, कोणी गोड पदार्थ दाखवते. त्यामुळे मुलांना स्वामींची पूजा करायची तशीच देवघरात स्वच्छता ठेवायची सवय, आवड, शिस्त, पद्धत ह्या सगळे प्रकार त्यांना समजतात. म्हणून तुम्हीही सर्वजण आपल्या मुलांना स्वामींच्या मठामध्ये दर गुरुवारी नित्यनेमाने घेऊन जात जा. ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी तुम्हाला सुखाचे ठेवो, तुमची सर्व इच्छा पूर्ण करो, हीच माझ्या माऊलीला कळकळीची विनंती. सर्वांना श्री स्वामी समर्थ.